राजा श्री सावता गणेश मंडळ त्याची स्थापना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली झालेली आहे आणि पहिले सजीव निर्जीवाचे देखावे व्हायचे पण जसं जसं दोन हजार दहा मध्ये आम्ही असं ठरवलं की काही लोक पैसा आणि वेळे अभावी भारतातील मोठमोठ्या तीर्थ क्षेत्रामध्ये जाऊ शकत नाही तर मंडळाने एक निर्णय घेतला आपण अशा मोठमोठ्या धार्मिक स्थळाची प्रतिकृती उभारायची आणि लोकांना त्या धार्मिक स्थळाचं दर्शन घडून आणायचं तर हा देखावा आम्ही दोन महिन्यापासून या देखाव्याची तयारी करत आहोत दोन महिने पंधरा लोक कंटिन्यू या देखा काम करत होते तेव्हा हा देखावा सादर करू शकलो हा देखावा कशापासून पर्यावरणाचं संतुलन राखावं हो। या उद्देशाने प्लास्टिकचा वापर या ठिकाणी आम्ही यामध्ये कापड फोमचा वापर केला कापड वापरलं ला, लाकूड वापरलं ला, आणि त्यासोबत आम्ही नॅचरल कलरचा या ठिकाणी वापर केलेला आहे इथं भाविक दर्शनासाठी येतात दररोज तिथे किती भाविक दर्शनासाठी येतात आणि इथल्या बांधवांना तुम्ही भक्तांना काय आवाहन करता इथं दररोज म्हणजे छत्रपती संभाजीनगर शहरच नाही तर आसपासचे जे पंचकोशीतले खेडेगाव आहे तिथले पण भक्त येतात आणि रोजाना कमीत कमी, कमी आठ ते दहा हजार लोक इथून दर्शन करून जातात आणि बाकीचे गर्दी पाहून बरेचसे वापस जातात तर गणेश भक्तांना असं आमचा विनंती आहे की आमचा देखावा सात दिवस या ठिकाणी सुरू असतो तर आपण या सात दिवसाच्या कालावधीमध्ये यायचं आहे एकत्रच आले तर आम्हाला पण सोयी सुविधा पुरायला थोडस कठीण जात तरी पण आमचे दीडशे स्वयंसेवक या ठिकाणी कार्य करत आहे आणि जास्तीत जास्त लोकांना देखावा बघता येईल अशी आम्ही काळजी घेत आहे या दहा दिवस आम्ही आता जेवढे भक्त येतात यांना प्रथम पाणी पाण्याची आम्ही सुविधा पुरवतो त्यानंतर महाप्रसाद केला जातो महाप्रसाद रोजांना शंभर ते दोनशे किलोच्या हिशोबाने पुलावा आणि शिर्याच्या रूपात मध्ये आम्ही प्रसाद वाटप करतो हे ते, ते मंदिराचं पावित्र्य राखावं म्हणून त्यांच्या चप्पलाची सोय म्हणून स्टँड उभा केलेले त्या स्टँड वरती त्यांचं व्यवस्थित चप्पल जमा करून दर्शन झाल्यावर परत त्यांना व्यवस्थित मिळेल याची काळजी घेतो नाही याला कलाकार आम्ही सुरुवातीला बाहेरचे बोलवले पण इथ आमचं श्याम क्षीरसागर आणि राजू क्षीरसागर यांनी प्रयत्न केला आणि त्यांच्या प्रयत्नाला आम्ही पण त्यांना विश्वास दाखवला की तुम्ही करा आणि स्थानिक कलाकाराच्या माध्यमातून साधे देखावा उभारलेला आहे जास्तीत जास्त छत्रपती संभाजीनगरच्या बाहेरचा एकही एक कलाकार नाही जेणेकरून आपल्या मातीतल्या कलाकाराला वाव मिळेल आणि त्यांचं पुढे नाव होईल आणि सावता मंडळाच्या पार्श्वभूमीवर त्यांना परळी वैजनाथ परभणी जालना या ठिकाणी सुद्धा आता आमंत्रित केल्या जाऊ लागले हो, हो। बरोबर आम्ही तेच आम्हाला सांगितलं की आमचं उद्दिष्टच हे आहे की लोकांना मोठमोठ्या मोड़ धार्मिक स्थळाचं दर्शन घडावं आणि तुमच्या पत्रकारितेमधील जे आहे एपीपी माझा या वृत्तवाहिनी मराठवाड्यामधून आम्हाला सर्वप्रथम क्रमांक दिला आणि या वर्षी न्यूज एटीन लोकमतने एक विशेष आम्हाला पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे आणि तुमचं नाव माझं नाव संजीव पंडित डोळेस आहे मी एक साधारण सदस्य म्हणून मंडळाचे मागील वीस वर्षापासून कार्य करतो आणि आमची निवडीचं असं आहे की जो जास्त पैसा देईन त्याला महत्व देत नाही सर्वांच्या चिठ्ठ्या एकत्र करतो आणि त्यातून एक लखेली चिठ्ठी काढतो जसे की आता यावेळेस बाळू भाऊ न हे अध्यक्ष झालेले आहे म्हणजे गोरगरीबातला साधारण कार्यकर्ता बी अध्यक्ष झाला पाहिजे या हा उद्देश राहतो मंडळाचे आमचे सदस्य आहे टोटल दोनशे ते अडीचशे सदस्य आहे जो लकी ड्रॉ ठेवण्यात आलेला आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगा त्याला तर लकी ड्रॉ म्हणतच नाही आम्ही त्याला आम्ही बक्षीस रुपी योजना म्हणत असतो कारण लोक भरभरून बर देणगी देतात आणि त्या देणगीचा परतावा म्हणून त्यांना काहीतरी मिळावा या उद्देशाने आम्ही काही बक्षीस ठेवलेले आहे जेणेकरून त्यांना तो परतावा मिळेल आणि आम्हालाही थोडस या धार्मिक कार्यासाठी थोडस डोनेशन मिळेल बस एवढच उद्देश आहे सर आता त्यावेळेस तर आमचा फक्त जन्म झालेला होता एकोणीसशे चौऱ्याऐंशी ची गोष्ट आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी पूर्वी या गावामध्ये तीन ठिकाणी वेगवेगळे ठिकाणी मंडळ होते परंतु तात्कालीन जे कार्यकर्ते आहेत जसे की गोविंद शंकरराव गाजरे मदन देवराव नोपुते सोमिनाथ सूर्यभान नोपुते आणि मनोहर मामा लोंडे रंगनाथ सूर्यभान मोरे यांनी एकत्र आले एकोणीशे चौऱ्याऐंशी ला आणि असा प्रस्ताव मांडला की आपण तीन वेगवेगळ्या ठिकाणी उत्सव करायच्याऐवजी एकच करू आणि तो स्थापना केली सावता गणेश मंडळाची आज चिखलडांचा राजा म्हणून आपल्याला सर्वांना परिचित झालेला आहे आणि सुरुवातीला काही टेक्नॉलॉजी नव्हत्या तर त्यावेळेचे जे कार्यकर्ते होते, है। करते होते। है ते शेतातून माती आणायचे आणि त्या साईडने शिवरायांचे किल्ले डोंगर उभारून सजावट करायचे सबस्क्राईब द